श्री स्वामी समर्थ. सर्वांना गुरुवारी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये. खूप छान वाटत आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती, ती आज पूर्ण झालेली आहे आणि इतकं प्रसन्न असं वाटत आहे की बाबा खरं आहे, आईने आज आपल्याला बोलवलेलं आहे म्हणून आज आम्ही अक्कलकोटमध्ये आहोत. आणि हे पहा, हे जे आहे हे प्रसाद अन्नछत्र जिथे आहे प्रसादालय, तेथे त्यांनी अशी प्रतिमा वगैरे साकारलेली आहे महाराजांची, दत्त महाराजांची. तिथे आम्ही रात्री 10:30 वाजता पोहोचलो. आमच्या नशिबी प्रसाद होता. योगायोगाने स्वामींना आम्हाला प्रसादाचा लाभ करून द्यायचा होता, म्हणून 10:30 वाजता आम्हाला प्रसादही भेटला. त्यानंतर ना आम्ही इथं पालखीचं दर्शन घेतलं. पालखीचं दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर ना इकडे ह्या साईडला हे आहे लाकडी पालखी, सागवानाची पालखी वगैरे खूप छान आहे. त्याच्यात आतमध्ये पादुका वगैरे आहेत महाराजांच्या. त्याचप्रमाणे इकडं पण महाराजांचे आहे, दत्त महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे. आणि हे पहा प्रसादालय किती मोठं आहे आस्था आणि इतकं छान प्रसाद वगैरे आहे ना. खूप मोठं प्रसादालय आहे. एका वेळेस भरपूर लोक प्रसाद ग्रहण करतील इतकं मोठं हे प्रसादालय आहे. इथे दाजी महाराजांचं दर्शन घेत आहेत मुद्रा वगैरे करून. आम्ही सर्वांनी इथे रात्री दर्शन वगैरे घेतलं, खूप छान वाटलं. कारण खरंच खूप छान असं मंदिर आहे. सर्वांनी यावं. मनातील निगेटिव्हिटी निघून जाऊन पॉझिटिव्हिटी खरंच इथं आल्याच्या नंतर मिळते. असं वाटतं की खरंच आपली गुरु आई आपल्यासोबत आहे आणि आता आपल्याला कसलीच कमी पडणार नाही. जे काही आपल्या इच्छा आहेत, अडचणी आहेत, त्या सगळ्यांवरती मार्ग म्हणजे फक्त आणि फक्त आपली गुरु आई आहे. हे इथं आल्याच्या नंतर ना आपल्याला साक्षात प्रचिती येते. हे पहा, प्रसाद ग्रहण करत आहेत लोक आणि खरंच खूप छान वाटतं. आणि कसं आहे, आपण म्हणतो एक पॉझिटिव्हिटी जर म्हणलं तर गाणगापूर आपली आई, इथं त्यांच्या पादुका आहेत महाराजांच्या. सर्वांनी दर्शन घ्या. रात्री तिथं खूप आवाज होता म्हणून मी आज व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगत आहे. कारण कसं आहे, रात्री तिथं म्हणजे गर्दीमध्ये मी काय बोलले हे तुम्हाला काही समजलंच नसलं, म्हणून आता सकाळी आता गाणगापूरला निघत आहोत आणि इथूनच स्टॉपवरून तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ आणायचा होता म्हणून व्हॉइस ओव्हर करून मी तुमच्यापर्यंत माहिती वगैरे आणत आहे. सर्वांनी एकदा अक्कलकोटला यावे आणि दर्शन घ्यावे. खरंच खूप छान आहे, खूप छान वाटतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे अशी राम मंदिराची प्रतिकृती इथे साकारण्यात आलेली आहे. अगदी सेम टू सेम इथे प्रतिकृती इथे साकारण्यात आलेली आहे. पाहू शकता तुम्ही. मस्त दर्शन घेत आहे.
तिकडं तोंड तशीच उभी राहा.
बनाएंगे मंदिर. किती सुंदर आहे पण.
राम मंदिराची प्रतिमा किती सुंदर साकारलेली आहे.
एकदा तरी या आणि दर्शन घ्या, प्रसादाचा पण लाभ वगैरे घ्या. अन्नछत्रात प्रसादालय वगैरे खूप छान आहे. त्यानंतर आम्ही इथं प्रसाद वगैरे घेतल्याच्या नंतर ना इथं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे घेऊन झाल्याच्या नंतर ना मागं भक्त निवास होता बॅक साईडला तिथे, मग तिथं जाऊन हे केलं. तिथंच आम्ही रात्री मुक्काम वगैरे केला. सकाळी मग 4 वाजता उठून, 3:30 वाजताच उठून सॉरी, आंघोळी वगैरे करून मग नंतर ना 5 वाजता मंदिरामध्ये दर्शनासाठी वगैरे आलो. तर इथं खूप सर्व म्हणजे छान आहे.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
इथं आम्ही आतमध्ये आरती चालू होती आणि बाहेर आरतीसाठी थांबलेलो होतो. गर्दी होती भरपूर, बाहेरच थांबलो होतो कारण मंदिर बंद करून घेतलेलं, कारण आरतीचा टाइम चालू झाला होता. बाहेर आरतीचा आवाज येत होता.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि पाहू शकता
जी खूप दिवसापासूनची इच्छा होती ती आज पूर्ण झालेली आहे. आपण अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
किती छान सजावट वगैरे केलेली आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मनाई आहे, त्याच्यामुळं आतमधला काही व्हिडिओ मला काढता आला नाही, त्यासाठी क्षमा करा. पण जेवढं तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ पोहोचवता आला, जेवढा म्हणजे शक्य झालं तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला वटवृक्षाचे जे काही मंदिर वगैरे आहे तर तिथले तुम्हाला थोडक्यात म्हणजे स्क्रीनवरती मी व्हिडिओ हे केलेला आहे, शेअर केलेला आहे तुमच्यापर्यंत. सर्वांनी दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला.
काय चाललंय?
खूप गर्दी होती आज, त्यामध्ये गुरुवार पण आहे आणि सकाळचा 5चा आरतीचा टायमिंग असतो, त्याच्यामुळं खूप अशी गर्दी होती. ते वटवृक्ष वगैरे आहे, तुम्ही पाहू शकता. खूप गर्दी होती, खूप अक्षरशः म्हणजे एकमेकांना पुश करून लोक हे करत होते, इतकी गर्दी होती, खूप गर्दी होती. या सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्या.
वटवृक्ष मंदिर आहे, आपण इथं आलेलो आहोत. सर्वांनी महाराजांचं दर्शन करा. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
समर्थ स्वामी समर्थ समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. खूप छान दर्शन झालं अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचं. खूप दिवसापासून जी इच्छा होती ती योगायोगाने आज पूर्ण झाली आणि खूप वेळा प्लॅन केला तरीही पूर्ण नाही झाली इच्छा. कंप्लीट वर्ष झाले आम्ही म्हणतो यायचं यायचं होत नाही, पण काही वेळेस पूर्ण होत नव्हतं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ सांगितलं त्याप्रमाणे परवा अगदीच ठरवलं जायचं म्हणून आणि निघालो. आणि आज काल तुळजापूरचं दर्शन घेतलं, एडाईचं दर्शन घेतलं आणि आज अक्कलकोटमध्ये मुक्काम करून सकाळ सकाळ अक्कलकोट महाराजांचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं. खूप छान आणि खूप प्रसन्न वाटत आहे आज, कारण असं म्हणजे भरून पण येत आहे की खूप दिवसापासून इच्छा होती, पण जेव्हा स्वामींच्या मनात असतं तेव्हाच योग येतो आणि तेव्हाच आपल्याला त्यांचं दर्शन होतं. किती आपल्या मनातून इच्छा असली तरी पण ज्यावेळेस आई बोलवती त्यावेळेस लेकराला आईपर्यंत जावं लागतं. आणि तसंच आपल्या पण बाबतीत झालं, तसं झालं.
बरोबर तसंच झालेलं आहे.
खूप छान दर्शन झालं.
रात्री सुद्धा आम्हाला इथं आल्यानंतर अन्नछत्रामध्ये प्रसाद खायला भेटला.
प्रसाद भेटला,
त्यानंतर तिथं सुद्धा पालखीचं दर्शन भेटलं. तिथं श्रीरामाची होती का ते सुद्धा मी पाहिलं मंदिरात, ते पाहायला भेटले. त्याच्यानंतर तिथे स्वामींचं दर्शन झालं. तिथं आम्ही बराच वेळ घातला, पाळणा वगैरे पाहिला स्वामींचा.
पालखी पाळणा वगैरे स्वामी
त्यानंतर आम्ही मग निवासस्थानावर जाऊन तिथं 4 वाजेपर्यंत आराम केला. 4 वाजता आंघोळी करून आता आम्ही दर्शनाला आलो.
5 वाजता दर्शनाला आलो. खूप छान दर्शन झालं.
आरती सुद्धा भेटली आम्हाला. आणि आता आम्ही
गाणगापूरला जाणार आहोत, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
निघणार आहोत.
व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणतात ना, स्वामींची इच्छा असेल तर अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्याची अनुभूती आम्हाला आली. रात्री 10:30 10:45 वाजले होते तरी आम्हाला प्रसाद रात्री भेटला, जसं नाही. आणि आत्ता पण दर्शन इतकं छान झालं. आरतीला आम्ही बाहेर उभं होतो, पण आतमध्ये गेल्यानंतर आरती सुद्धा भेटली. त्याच्यामुळे खरंच नशीब लागतं कोणतीही गोष्ट पूर्ण होण्यासाठी आणि आईने बोलवण्यासाठी. हो की नाही?
नम्रतेची विनंती म्हणजे एकच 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 मागणं आहे स्वामींकडं की नेहमी नेहमी आमच्या असेच सोबत राहा, है ना. कोणतंही काही जरी आलं तरी पण आमची साथ कधीही सोडू नका. नेहमी आमच्यासोबत असेच उभे राहा एका आईप्रमाणे.
तरी.